स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बुद्धिमत्ता चाचणी सरावासाठी जे निर्माण केली जाते, क्रमांक 20 कूटप्रश्न किंवा संख्याकोडे, त्याला पझल किंवा boxreasoning म्हणू शकतो किंवा सांकेतिक भाषा सुद्धा म्हणू शकतो. या घटकावरील आपला चाचणीतील पहिला प्रश्न आहे. इथं एक बॉक्स दिलाय, त्या बॉक्समध्ये दोन संख्या दिल्यात आणि खाली एक संख्या दिली. इथं पण बॉक्समध्ये दोन संख्या दिल्यात, खाली प्रश्नचिन्ह आहे. या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला शोधायची. ती शोधण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला या तीन संख्यामधील आंतरसंबंध किंवा जे संबंध आहेत तो शोधून त्याच पद्धतीचा संबंध या संख्यामध्ये क्रिएट करून तिसरी संख्या आपल्याला मिळवायची आहे. इथं असं लक्षात येतंय बघा, 466 341 आहे. 466 पेक्षा 341 लहान आहे आणि पुन्हा 250 त्याच्यापेक्षा मोठा आहे. निश्चित काय फरक झालाय ते शोधण्यासाठी आपल्याला ज्या मूलभूत क्रिया आहेत त्याच्या पद्धतीने आपण सुरुवात करूया. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. जर आपण दिलेली 466 ही जी संख्या आहे त्यातून 341 वजा केले तर आपलं उत्तर किती मिळतंय बघा. हा उत्तर आपल्याला 125 मिळाले, परंतु इथं 125 नाही, 250 आहे. या 125ला जर आपल्याला 225 पर्यंत न्यायचं असेल तर त्याला गुणिले 2 करावं लागेल, म्हणजे 250 मिळणार, 225 नाही 250 मिळणार. म्हणजे इथं जो संबंध क्रिएट केला गेला तो कसा झाला बघा. सर्वप्रथम या दोन संख्यांची वजाबाकी केली आणि आलेल्या उत्तराला 2 न गुणलं, आलेले जे उत्तर होतं त्याला 2 न मल्टिप्लाय केलं किंवा गुणुले केलं आणि मग आपल्याला 250 मिळाले. त्याच पद्धतीने इथं आपल्याला करावं लागेल, त्यांची वजाबाकी करावी लागेल. 398 मधून आपल्याला 282 वजा करायचे आहेत. आता इथंच उत्तर माझ्या लक्षात येतंय, म्हणजे क्रिया बेसिक कसं म्हणतो बघा, वजाबाकी केल्यानंतर 6 येते आणि 6ची दुप्पट 12 होते, म्हणजे एकक स्थानी 2 असणार आहे. पर्याय क्रमांक 1 एकक स्थानी 2 असणार एकमेव आहे, त्याच्यामुळे उत्तर इथंच थांबलं तरी चालतंय. तरी पण आपण वजाबाकी करून बघूया. 8 मधून 2 गेले 6, 9 मधून 8 गेले 1, 3 मधून 2 गेले 1, 116. इथं जसं 2 न गुणलं होतं तसं याला पण आपण 2 न गुणतोय. 6 2 12, हातचे गेले 1, बे 1 बे 1 3, बे 1 बे, 232, जे की आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसत आहे. चला पुढचा प्रश्न बघूया.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर तीन त्रिकोण दिले आहेत आणि त्रिकोणाच्या बाजूवर काही संख्या लिहिली आहेत. बघा, 3 4 5 5 12 13 प्रश्नचिन्ह 15 17. आता मागचे 3-4 व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक बघितले असतील, संख्याचे समसंबंध, क्रमाने येणारी संख्या, त्यानंतर विसंगत पद संख्या, हे सोडवताना मी वारंवार तुम्हाला सांगतोय की ज्यावेळेस ही उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत त्यावेळेस आपल्याला गणितातील मूलभूत गोष्टी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संख्यांचे वर्ग, वर्ग वजा तीच संख्या, संख्यांचे घन, घन वजा तीच संख्या, अशा पद्धतीच्या गोष्टी आपल्याला काही सेकंदात आल्या पाहिजे. त्याच पद्धतीने या प्रश्नात सुद्धा जो भूमितीतला आपण शिकलेला गुणधर्म आहे पायथागोरस थेरम, पायथागोरसचा थेरम काय सांगतो? काटकोन करणाऱ्या दोन बाजूंचा वर्गाची बेरीज ही काटकोन कर्णाच्या वर्गा एवढी असते. हा पायथागोरसचा थेरम आहे. पायथागोरसचा थेरम काय सांगतोय? कर्ण वर्ग बरोबर, कर्ण वर्ग म्हणजे कर्ण असणाऱ्या बाजूचा वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या बाजू म्हणजेच पाया त्याचा वर्ग अधिक उंची वर्ग. आणि मग त्याची काही त्रिकूट आहेत जी आपल्या तोंडपाठ पाहिजे आणि त्यातलं सर्वमान्य त्रिकूट कुठलं आहे ते म्हणजे पहिलं आहे, ते कोणतं जे आपल्याला इथं दिसतंय. कर्णवर्ग कोणता आहे? कर्ण 5 आहे इथं, 3 4, म्हणजे आपण बघू शकतो 5चा वर्ग किती? 25 बरोबर 4चा वर्ग पाया 16 अधिक उंची 9, 16 9 25. म्हणजे हे दिलेले आकडे जे आहेत ते पायथागोरसच्या त्रिकुटामधील आकडे आहेत. त्याच पद्धतीने इथं सुद्धा होते. आणि मग पायथागोरसची काही त्रिकुट सुद्धा तुम्हाला पाठ असायलाच पाहिजे, किंवा पाठ नसली तर ती निरीक्षणात लक्षात आली पाहिजे. आणि निरीक्षणात कधी लक्षात येतात? ती वारंवार रटली किंवा लिहून काढली तर. बघा इथं कर्ण 13 आहे, 13चा वर्ग किती? 169 बरोबर पाया 144 आणि उंची 5 आहे, 5चा वर्ग 25. या दोन्हीची बेरीज केली तर 169. म्हणजे निश्चितपणे इथं या कर्णवर्ग, कर्ण किती आहे इथं आता 17, 17चा वर्ग किती होतो मग 289, बरोबर आहे की? आणि इथं पायाचा वर्ग आपल्याला दिला आहे. ह्या 289 कशाची बेरीज आहे? पाया आणि या उंचीच्या वर्गाची. 289 आपण थोडंसं बाजूला लिहितोय. पाया किती आपल्याकडे? 15, 15चा वर्ग किती होतो? 225 मध्ये किती मिसळल्यावर प्रश्नचिन्ह 289 येतील. बघा 9 मधून 5 गेल्यानंतर एका स्थानी 4 असणार आहे.
एकक स्थानी 4 असणार आहे. म्हणजे ती संख्या 64 असू शकते. आपण करूया, 8 मधून 2 गेले 6, 64. परंतु इथं ही 64 नाही, या 64 वर, कारण आपण वर्गाची बेरीज करतोय आणि मग इथल्या बाजू ज्या आहेत ते त्यांचं वर्गमूळ आहे, ज्यांची बेरीज केली त्यांचं वर्गमूळ आहे. म्हणजे 64चं वर्गमूळ किती आहे? 8 आहे. म्हणून इथली बाजू किती असणार आहे? 8 असणार आहे. आणि पर्याय क्रमांक आपल्याला 2 3 हा 8 दिलेला आहे. पायथागोरसचा थेरम हा कन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तिसरा बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा तिसरा प्रश्न आहे. त्रिकोण दिलेला आहे. त्रिकोणाचे इथं 2 भाग केलेत आणि खालच्या भागाचे परत 2 भाग केलेत. इथं एक संख्या लिहिली आहे 916 आहे, इथे एक संख्या 3 आहे, इथं 4 आहे, इथं 49 आहे, इथं 2 आहे, इथं 3 आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे, इथं 1 आणि इथं 5. प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी काय करावं लागेल, या दोन त्रिकोणाचं निरीक्षण करून या दोन संख्यांचा किंवा या दोन अंकांचा या तिसऱ्या अंकाशी किंवा या अंकाचा या दोन अंकाशी किंवा इथं जो संबंध आहे त्या प्रकारचा संबंध कोणता आहे तो शोधून इथं तो संबंध लावायचा आहे. आणि मग निरीक्षण व्यवस्थित असेल तर पटकन आपल्या लक्षात येईल की इथं दिलेल्या 916 मधला पहिला 9 जो आहे तो ह्या 3चा वर्ग आहे आणि दुसरं 16 जे आहे ते ह्या 4चा वर्ग आहे. इथं पण बघा, इथं 49 दिलं, 49 मधलं जे 4 आहे ते या 2चा वर्ग आहे आणि हे 9 जे आहे ते ह्या 3चा वर्ग आहे. म्हणजे इथं पहिल्यांदा या 1चा वर्ग असेल, 1चा वर्ग हा एकच असतो आणि त्याच्या पुढे ह्या 5चा वर्ग, 5चा वर्ग किती? 25. अशा पद्धतीने संख्या तयार होते 125. म्हणजे इथं 125 असणार आहे. आणि मग 125 आपला पर्याय कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक 1. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे आहे. चला पुढचा चौथा प्रश्न बघूया. आता आपल्याला जो चौथा प्रश्न दिला आहे तो प्रश्न बघा. इथं काही कॉलम आणि काही रो दिलेले आहेत. 188, 300, 263, 893, प्रश्नचिन्ह, 915 अशा संख्या आहेत आणि पर्याय प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येसाठी दिलेले आहेत 88, 96, 238, 500. आता बघा, अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर सोडवताना एकतर या दोन संख्याचा उभा किंवा या तीन संख्याचा संबंध आपल्याला जोडावा लागेल. आता जर उभा संबंध जोडायचा म्हटलं तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, आपल्याला पहिल्यांदा या दोन संख्येतली खालची संख्या मोठी दिसते आपल्याला, त्या दोन संख्यांची वजाबाकी करून आपण फरक बघूया. 893 वजा 188 केलं तर आपल्याला मिळतात बघा, 13तनं 8 गेले 5 उरले, हातच्या परत दिला, 9 मधून 9 गेले 0 उरले, 8 मधून गेले 705 उरले. त्याच पद्धतीने इथं 915 वजा 263 केले तर 5तून 3 गेले 2 उरले, 11तून 6 गेले 5 उरले, हातच्या माघार दिला. हा जो फरक आहे तो सारखा येत नाही, म्हणजे फरक काढून उत्तर येत नाही. इथं आपल्याला थोडासा दुसरा वेगळ्या पद्धतीने विचार करावा आहे. मग आपण काय करूया, या दोन संख्या यांच्यातला फरक काढूया. 263 वजा 188 जर केले तर आपल्याला किती मिळतात बघा, 13तून 8 गेले 5 उरले, हातच्या परत दिला, 16तून 7 गेले, 16तून 9 गेले 7 नाही तर 7 उरले, हातच्या परत दिला 0 उरले. वजाबाकी 75 आली, परंतु आपल्याला इथं 300 संख्या दिसते. या 75ला 300 करण्यासाठी आपल्याला किती गुण लागते बघा, 4 गुण लागते. म्हणजे आपण असं सूत्र तयार केलं की या दोघांची वजाबाकी केली आणि आलेल्या वजाबाकीला 4 गुणलं. तसंच आपण इकडे करूया, या दोघांची वजाबाकी करूया. 915 वजा 893, 5 मधून 3 गेले 2 उरले, 11तून 9 गेले 2 उरले, हातच्या परत दिला 22 उरले. आता या वजाबाकीला आपण इथं काय केलं तर वजाबाकीला आलेल्या उत्तराला 4 गुणलं, तर मग यांची वजाबाकी आपल्याला 22 आले, त्याला पण आपल्याला 4 गुणावं लागेल, तर उत्तर किती मिळेल, 88 मिळेल. बघा मग 88 पर्याय आहे का? हो आहे, पर्याय क्रमांक 1 आपल्याला 88 दिसतोय. पाचवा प्रश्न बघूया पुढचा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा पाचवा प्रश्न आहे. वर्तुळात आपल्याला 4 भाग करून संख्या दिली आहेत. एक संख्या आहे 594, दुसरी संख्या आहे 198, तिसरी संख्या आहे 166 आणि चौथी संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी 11, 12, 22, 33 यापैकी संख्या येणार आहे. या संख्यामध्ये संबंध प्रस्थापित करून त्याच पद्धतीनं त्याच संबंधानं पुढची क्रमाने येणारी संख्या आपल्याला बघावी लागणार. जर आपण या संख्येपासून इकडं असं परत यायला लागलो तर आपल्याला संख्या कमी झालेली दिसतील, किंवा या संख्येपासून आपण इकडे चाललो तर आपल्याला संख्या वाढत चाललेल्या दिसतील. आता ती वाढ काढायची म्हटलं किंवा कमी झालेलं काढायचं म्हटलं तर आपल्याला वजाबाकी किंवा भागाकार, कमी झालेलं असेल काढायचं असेल तर आपल्याला वजाबाकी करावं लागेल, किंवा त्याच्यापेक्षा जास्त फरक पडत असेल तर भागाकार करावा लागेल, आणि वाढ काढायची असेल तर आपल्याला बेरीज या पद्धतीने उत्तर बेरीज किंवा गुणाकार करून काढावं लागणार आहे. मग बघूया, जर आपण या 66 आणि 198 इकडून आपण जर गेलो तर त्यातली वाढ किती होते किंवा फरक किती आहे बघू. 198 वजा जर आपण 66 केलं तर 8 मधून 6 गेले 2 उरले, 9 मधून 6 गेले 3 उरले आणि 1ला 1, 132 उरले. या दोन्हीतला फरक 132 आहे. पुढचा फरक बघूया. 594 वजा 198 केले, 14तून 8 गेले 6 उरले, आजच्या परत दिला. 19 मधून 10 गेले 9 उरले, आजच्या परत दिला, 396 उरले. आता इथं फरक तर वेगळा यायला आहे, मग उत्तरापर्यंत जाण्यासाठी इथं पण उत्तर निघतंय पण थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतंय. आपण सोप्या पद्धतीने शिकायचं आपल्याला, मग आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने उत्तर बघूया. आपण काय करूया, या 594ला छोटं करण्यासाठी भाग जातोय का बघूया. 594ला 2 न भाग जातोय, 2 न भाग गेला तर 198 पर्यंत पोहोचत नाही आपण. 3 न भाग घालून बघूया. 594ला जर आपण 3 न भाग दिला, 3 1 3, उरलेले 2 आणि 9 29 झाले, 3 9 27, 29 मध्ये 2 उरले आणि त्याच्या पुढे हे 4 घेतले 24 झाले, 3 8 24. किती आलं उत्तर बघा भाग केल्यावर 198. आता ह्या 198ला 66 मध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. 198ला पण 2 न भाग जाते, पण 2 न भाग केल्यानंतर ही संख्या मिळत नाही. 3 न भाग घालून बघूया. 3 सक्क 18, 1 उरला, 1 ह्या 8च्या पुढे घेतला 18 झाले, 3 सक्क 18 66 आले. म्हणजे बारीक होताना बघा इथं 3 न भागले, इथं 3 न भागले, इथून इकडे जाताना सुद्धा काय होईल मग 66 भागिले 3 होईल. आणि मग 22 त्रिक 66 आपल्याला माहित आहे, पाडा पाडा आपला पर्याय क्रमांक 3 22 उत्तर आहे. चला सहावा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न सहावा. वर्तुळात 4 संख्या दिल्या आहेत, 149, 175, 203 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्याय 148, 208, 213 आणि 233 यापैकी एक संख्या येणार आहे. यातला निश्चित क्रम शोधून आपल्याला पुढची संख्या शोधायची आहे. आपल्याला इथं लक्षात येतं बघा, या संख्या काय झालेत, वाढत चाललेत. इथं वाढले, इथं वाढले, म्हणजे पुढे पण वाढणार आहे. पण ती वाढ निश्चित कशी आहे ते शोधून काढू आपण. या दोन्हीतली वाढ काढण्यासाठी काय करावं आपल्याला, या दोन्हीची वजाबाकी करू, मोठ्या संख्येतून छोटी वजा संख्या करू. 175 मधून आपण 149 वजा केले, 15तून 9 गेले 6 उरले, 7मधून 5 गेले 2 उरले, म्हणजे या दोन्हीतला फरक आपल्याला मिळाला आहे 26. चला या दोन्हीतला फरक बघूया आता. 203 वजा 175 करू. 13तनं 5 गेले 8 उरले, हातच्या गेले 1, 10तनं 8 गेले 2 उरले, हातच्या माघारी दिला 28. या दोन्हीतला फरक आपल्याला मिळाला आहे 28. इथं 26चा फरक होता, इथं 28चा फरक होता. हा जर क्रम लक्षात घेतला तर पुढचा फरक किती असणार आहे? करा विचार. अरे करा ना विचार, मी तर सांगतोयच. कितीचा? हा 30चा. 26 आणि 28 2चा फरक आहे. इथं 2 वाढले म्हणजे पुढे पण 2 वाढणार, म्हणजे पुढची संख्या या संख्येपेक्षा 30 न मोठी असणार आहे. मग 203 मध्ये 30 अधिक केलं किती येणार आहे? 233 येणार आहे. आहे का पर्याय 233? आहे ना, पर्याय क्रमांक 4. चला पुढचा सातवा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा सातवा प्रश्न तोही वर्तुळात 4 संख्या दिलेत, अशाच पद्धतीत आहे. 0 दिले, 7 दिले, 26 दिले आणि पुढे काय म्हणून विचारलेला आहे. संख्या वाढत चालेल म्हणजे या दोन्हीतला फरक बघावा लागेल, या दोन्हीतला फरक बघावा लागेल. जर आपण फरक बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की या दोन्हीमध्ये 7चा फरक आहे आणि या दोन्हीमध्ये 19चा फरक आहे. इथला 7चा फरक आहे, इथला 19चा फरक आहे, या फरकात 12चा फरक आहे. म्हणजे 19 पेक्षा 12 मोठी संख्या किती असेल? किती? करा ना बेरीज, 31. म्हणजे पुढची संख्या या 26 पेक्षा 31 न मोठी असेल. 6 आणि 1 7, परंतु 57 पर्याय दिलेला नाही. म्हणजे फरक काढून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही. इथं आपल्याला थोडा वेगळा विचार करावा लागणार आहे. आणि मग मी नेहमी जे सांगतो त्या गोष्टी आपल्याला बेसिक माहीत पाहिजे. वर्गसंख्या, घनसंख्या, वर्गसंख्या वजा तीच संख्या, घनसंख्या वजा तीच संख्या, इथं तेच निरीक्षण लागू पडतंय. बघा कसं लागू पडतं. संख्यांचं निरीक्षण करताना माझ्या असं लक्षात आलं की शून्याकडे माझं लक्ष गेलं नाही, पण 7 ही 2चा वर्ग, 2चा घन किती? 8, आणि 8 पेक्षा 1 न लहान संख्या आहे. ही 26 म्हणजेच 3चा घन 27 पेक्षा एक न लहान आहे 26. ही संख्या परत माझ्या लक्षात आलं की एकचा घन किती, एकचा कितवाही घात केला तर तो एकच येतो आणि त्याच्यातून एक वजा केले, इथं एक वजा केले, इथं एक वजा केले, म्हणजे एकचा घनामधून एक वजा केल्यानंतर मिळालं किती? 0. बघा, एकचा घन वजा एक, दोनचा घन वजा एक, तीनचा घन वजा एक, मग इथं किती असणार? चारचा घन वजा एक. सांगा चारचा घन. पाठ नाही सर आम्हाला. अरे कसा पाठ नाही, पाठ पाहिजे. चारचा घन 64 आणि मग त्याच्यातून आपल्याला वजा एक करावं लागेल.